चांदवड देवळा मतदारसंघात महागणपतीची आरती करण्याचे मानकरी केदा नाना यांच्या अंगावरती जेसीबीच्या सहाय्याने फुले टाकून स्वागत. आगामी काळात होऊ घातलेल्या चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा जिल्हा उपाध्यक्ष केदा नाना आहेर यांना तरुण वर्गाकडून उत्कृष्ट प्रतिसाद व भावी आमदार होण्यास अनेकांच्या शुभेच्छा. चांदवड देवळा मतदारसंघात दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री सात वाजेपासून मिशी येथील जगदंबा मातेचे दर्शन घेऊन मिशी खारीपाडा उमराणे वडळभोई येथील ठिकाणी असलेल्या गणपतीचे आरतीचे मानकरी केदा नाना आहेर तर नागरिकांनी शाल श्रीफळ देऊन केला सत्कार. आणि त्याचप्रमाणे वडळभोई येथील संकल्प गणेश मित्र मंडळ गाणी या ठिकाणी केदा नाना यांचा ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांच्या आतिषबाजीत महिलांनी केले औक्षण. तसेच संकल्प गणेश मित्र मंडळ या ठिकाणी जी काही मदत लागेल ती नक्कीच देण्याचे प्रयत्न करेल व माता भगिनींचे मुख्य काही प्रश्न असेल ते सुद्धा सोडविल असे संपूर्णपणे ग्वाही दिली. मनोगत नाना आहेर.
चांदवड तालुक्यात किंवा चांदवड देवळा मतदारसंघात येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये आपल्याला एक आदर्श आणि एक विकासवादी नेतृत्व खऱ्या अर्थानं नानांच्या रूपाने लाभणार आहे. खऱ्या अर्थाने ही आम्हाला मिळालेली नानांच्या रूपाने एक संधी आहे आणि खऱ्या अर्थानं येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या पिढ्यांच्या रक्तांमध्ये परिवर्तनवादी विचारांचे हजारो लाखो सूर्य निर्माण करण्याची ताकद नानांच्या विचारात आहे आणि खरं तर हा विचार आपल्याला पुढे घेऊन जाणार जायचा आहे. त्यासाठी नानांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबतो.
काय नाव आपलं?
मयूर शेळके.
मंगलमूर्ती. आज या मंडळातर्फे मला आरतीसाठी निमंत्रित केलं. बाप्पाच्या कृपेने या ठिकाणी सूर्य जमलेल्या सगळ्या माता भगिनी मला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाल्या. मी सगळ्यांचं या ठिकाणी सगळ्या माता भगिनींचं, माझ्या मित्रपरिवाराचं, सगळ्या ज्या मंडळाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं, अध्यक्ष, सगळे पदाधिकाऱ्यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. एक सामाजिक उपक्रम या ठिकाणी संकल्प मित्र मंडळ या ठिकाणी राबवत असतं. निश्चितपणानं मी या ठिकाणी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि या संकल्प मित्रमंडळाच्या वतीनं येणाऱ्या काळामध्ये सामाजिक कामासाठी जी काही मदत असेल निश्चितच या समाजसेवक या नात्याने मी तुम्हाला निश्चित करेल. इथले काही पाण्याचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, माता भगिनींचे काही प्रश्न असतील तर निश्चितपणानं तुमचा सेवक म्हणून तुमच्या सदैव हजर राहील, एवढंच या निमित्तानं सांगून सगळ्यांना शुभेच्छा व्यक्त करतो.
यावेळी येणाऱ्या भविष्यामध्ये आपल्या आदर्श विकासवादातून नेतृत्व करणारे व्यक्ती म्हणजे केदा नाना. या संदर्भात मयूर शेळके यांनी नानांना भावी आमदार व्हाव्या यासाठी शुभेच्छा दिल्या. तर वडळीभोईचा राजा या मंडळांनी देखील काही मदत लागेल तर ती देखील मी देईल अशी ग्वाही वडळभोईच्या राजा मित्रमंडळ या मंडळांनी कबड्डी स्पर्धा भरवल्या. त्या स्पर्धा त्यांना शुभेच्छा व भावी भविष्यात काही मदत लागेल ते मी देईल असे सांगितले. नाशिक लोकशाही न्यूजसाठी देविदास जाधव, चांदवड.